या ठिकाणी फायनलच्या गाड्या झुपून घ्यायच्या आहेत बैलगाडा मालकांनी. या भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये थोड्याच वेळात या ठिकाणी फायनल बैलगाड्याची शर्यत होते. फायनल शर्यतीसाठी बैलगाडा मालकांनी आपापल्या गाड्या लवकरात लवकर झुपून घ्यायच्यात. या ठिकाणी मतबावे साहेब अकलूज पोलीस स्टेशन अकलूज यांचं आगमन झालेलं आहे. मतबावे साहेब, कमिटीच्या वतीनं आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत होत आहे. राहिलेल्या गाड्या मालकांनी नोंद घ्यायची आहे, लवकरात लवकर आपल्या गाड्या झुंपून घ्यायच्यात. ग्राउंड मध्ये असलेल्या प्रेक्षकांनी सहकार्य करायचंय. थोड्याच वेळात या ठिकाणी फायनलचा फेरा सुटणार आहे.
जनरेटरवर असलेल्या सर्व
तरुण मंडळी, आपण कृपया जनरेटरवर बसलाय, परंतु जनरेटर हे धोकादायक आहे, जनरेटरवरून खाली उतरा. आपली काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जमलेल्या या ठिकाणी तमाम बैलगाडा शौकीनांनो, थोड्याच वेळात या ठिकाणी फायनलचा बैलगाडा शर्यतीचा फेरा चालू होतोय. आपण याची देही याची डोळा या ठिकाणी या ग्राउंडचा मैदानाचा आनंद उपभोगायचा आहे. आणि हा आनंद उपभोगत असताना आपण या ग्राउंडवरती बैलगाडा मालकांना आणि बैलगाड्या चालकांना कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. बॉम्बच्या बरोबर असलेली बैलगाडा मालक, आपल्याला विनंती आहे की आपल्या बैलगाडा बैलगाड्याचं नाव या ठिकाणी स्टेज जवळ येऊन सांगायचंय. आणि या ठिकाणी जमलेल्या तमाम बैल शौकीनांना विनंती आहे की आपण मैदानाच्या बॅरिकेडच्या जाऊन बाहेर उभा राहायचंय. कुणीही या ठिकाणी ग्राउंड मध्ये उभा राहायचं नाही. आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी फायनलचा ग्राउंडचा फेरा चालू होतोय. बैलगाडा मालकांनी लवकरात लवकर आपल्या बैलगाड्या झुंपून घ्यायच्या आहेत. या मैदानाच्या चौबाजूने असलेल्या बिल्डिंग वरती जरा कॅमेरे फिरवून बघा. प्रत्येक बैल त्या इमारतीच्या बिल्डिंगच्या वरती या तमाम बैलगाडा शौकीनांसोबतच या ठिकाणच्या महिला भगिनी सुद्धा या मैदानाचा आनंद उपभोगत असल्याचं चित्र तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यतीला या साता समुद्रापार नेण्याचं काम ज्या महाराष्ट्रानं केलं, समालोचकाच्या माध्यमातून जे काम मोरे सर आणि जगदाळे सर यांनी केलं, खरोखरच त्यांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. या ठिकाणी जमलेल्या पब्लिकला विनंती आहे की आपण पाठीमागे सरून घ्यायचं आहे. इथल्या आयोजक संयोजकांना आपण सहकार्य करायचं आहे आणि या ठिकाणी उभा आहेत या स्टेजच्या समोर त्यांनी या ठिकाणी काही लोकांनी बसून घ्यायचं आहे आणि उरलेल्या लोकांनी ज्यांना जागा नाही त्यांनी ग्राउंडच्या एका बाजूला व्हायचं आहे. महाराष्ट्रभर गाजलेले अनेक बैल आज या मैदानावरती आलेले आहेत. या बैलांना बघून निश्चितच तुम्हाला मला वाटेल, अरे आपल्या सुद्धा घरामध्ये एखादा असं पाहिलं पाहिजे, आपल्या घराच्या दारापुढे असा एखादा बैल असला पाहिजे. मालक आल्यानंतर त्या बैलानं जर आपली शेपटी उंचावले, अहो मालक आल्यानंतर तो बैल जर फुतकारला तर तुम्ही पंचावन्न लाखाचीच काय पण एक करोडाची बैलाची खरेदी जरी केली असली तर ती पैसा फिटल्यात जमा आहे. म्हणून या स्टेजच्या समोर असलेल्या बैलगाडी शौकीनांना विनंती आहे की
त्याच्या
स्टेजच्या समोर
आपण स्टेजच्या समोर न थांबता कृपया आपल्या संयोजकांना सहकार्य करायचं आहे. थोडस बाजूला सरा, बॅरिकेडच्या पाठीमागे उभा राहा, कुठल्याही फाटीमध्ये कुणीही उभा राहू नका. जनरेटरवर बसलेल्या तमाम तरुणांना विनंती आहे की कोणत्याही क्षणी त्या ठिकाणी आर्टिंग विजेचा धक्का आपल्याला लागू शकतो. अहो आपण आपल्या जीवाची स्वतःहून काळजी घ्यायची आहे. तमाम तरुणांना विनंती आहे की आपण खाली यायचं आहे.
ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागर.
अहो दोनशे दोनशे किलोमीटरवरून बैलगाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत, रक्ताचं पाणी करून या मैदानामध्ये उतरतायत आणि आपणच जर असं मैदानावरती उभं राहिलं, निकाल द्यायला जर अडचण आली, अडथळा आला तर त्या बैल मालकांनी केलेल्या कष्टाला काय चीज राहणार आहे. आपण सगळ्यांनी तमाम पब्लिकांना विनंती आहे.
अकलूज खरेदी विक्री संघाचे चेअरमन नितीन राजे निंबाळकर
सुटला सुटला सहकार महर्षी केसरी मैदानातला फायनलचा फेरा सुटला. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम होऊन होतो. एक नंबरचा मानकरी, दीड लाख रुपयाचा मानकरी आड्याल बक्याभाई, पड्याल राजा, मधी टिटवी आणि इकडे नंद्या. अतिशय सुंदर.
ए फुल्ले सावध बरा, हो वाचला, उचला उचला त्यांना.
घेतला निकाल, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले. पड्याल पळाला चटणी भाकरीचा पलवान गडगीकरांचा राजा आणि आड्याल पळाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवतो असा बकासूर.
डीजे वाले
जोरदार उत्साहामध्ये संपन्न होत असलेल्या अकलूजकरांच्या पहिल्या सत्रातील पहिलं मैदान.
कॅमेऱ्याचा
उत्साह आहे, जोश आहे, आनंद आहे. सबंध राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक स्वागत आहे.
ज्या अकलूज मध्ये आजपर्यंत शैक्षणिक क्रांती बघितली, ज्या अकलूजनं सामाजिक क्रांती बघितली, ज्या अकलूजनं राजकारणातील क्रांती बघितली, त्याच अकलूजनं आज या अकलूजच्या मैदानावरती मावळत्या सूर्याच्या साक्षीनं याच अकलूजच्या मैदानावरती पुन्हा एकदा या ठिकाणी थोड्याच वेळात जाहीर होतोय पहिला नंबर कोणाचा. अरे नाद करायचा पण कोणाचा पण नाही म्हणतात ना. तमाम या महाराष्ट्रातल्या बैलगाडा शौकीनांनी या महाराष्ट्राला जिवंत ठेवण्याचं काम केलं, या शर्यतीला जिवंत ठेवण्याचं काम केलं. त्या महाराष्ट्रातल्या गाव वाजवणाऱ्यांनी फटाका थोडा ग्राउंड पासून लांब वाजवायचे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घ्यायची आणि मैदानाच्या पलीकडे जाऊन थोडस फटाका वाजू द्या. स्टेजच्या समोर फटाका वाजवणाऱ्यांना विनंती आहे की आपण फटाका थोड्याशा लांब अंतरावरनं वाजवायचे. फायनल राऊंडच्या सगळ्या गाडा मालकांनी आपापले बैल घेऊन स्टेजच्या समोर यायचंय. थोड्याच वेळात या ठिकाणी बैलांचा सत्कार आपल्याला पाहायला मिळणार आहे. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं मैदान आज या माळशिरस तालुक्यातील अकलूज या ठिकाणी पार पडतंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले तमाम बैल शौकीन आज खरं तर तुमच्यामुळे या मैदानाला शोभा आली आणि तितकाच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दोनशे तीनशे किलोमीटरचं अंतर पार करून आलेले तमाम बैलगाडा मालक आज तुमच्यामुळे खऱ्या अर्थानं या मैदानाच्या नावारूपास रंगात आले आणि सकाळी सुरू झालेलं हे मैदान आता मावळतीच्या साक्षीनं पार पडतंय. या ठिकाणी ज्या बैलगाडा मालकांनी आपल्या बैलांवरती मेहनत घेतली, गेल्या कित्येक दिवसापासून त्यांचा सराव करत असताना बैलांचं रक्ताचं पाणी केलं, मालकांनी स्वतःचं रक्ताचं पाणी केलं, बैल मालक आणि चालक यांनी सुद्धा स्वतःच्या रक्ताचं पाणी करून आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी या फायनलच्या राऊंड मध्ये विजय संपादित केला. फायनल पर्यंत तुम्ही पोहोचलात. आज पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर जरूर आलाय, पण या ग्राउंड वरती प्रत्येक बैलगाडा मालक आज या ठिकाणी विजय होऊन गेलाय. या ठिकाणी होंडा कंपनी युनिकॉर्न गाडी, ज्या चावीला बाळूमामाचा फोटो आहे ती चावी या ठिकाणी आलेली आहे. ज्याची कोणाची चावी असेल त्यांनी चावी घेऊन जायचंय बरं का.
सरांना विनंती आहे, मोरे सरांना विनंती आहे, निकाल आपण जाहीर करा.
आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्य स्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी अकलूजकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील उत्तेजनाचा बक्षाचे मानकरी तनिष्का सागर याडगे मुरुप, बापूश्री आंबेकर वडकी पुणे या गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे. आजच्या या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आठवा क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक व धावलेली गाडी वस्ताद माणिक बापू वाघमोडे माळशिरस या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान वस्ताद माणिक बापू वाघमोडे माळशिरस यांचा नाग्या पाहिला आणि त्याच्यासोबत भाऊसाहेब पवार, दीपक पवार राजुरी आणि रामभाऊ शिंदे गुरसाळे यांचा राजुरी एक्सप्रेस चेअरमन पाहिला. चेअरमन आणि नाग्या आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सहकार महर्षी केसरी अकलूजकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक पाच व धावलेली गाडी लालासाहेब पाटील धरमपुरे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. लालासाहेब पाटोळे धर्मपुरी यांचा चिम्या पाहिला आणि त्याच्यासोबत पिंटू पाटील दहीगाव यांचा गजा पाहिला. चिम्या आणि गजा आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहकार महर्षी केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक आठ व धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील हरवली कल्याण आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका सीत माळशिरस या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आलिवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका शीत माळशिरस यांचा मथुर पाहिला आणि त्याच्यासोबत शौर्य सदासेठ माने देवी खिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या बावऱ्या आणि मथुर आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सहकार महर्षी केसरी अकलूजकरांचा मैदान या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक तीन व धावलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न जीवन खराटे लाटे बारामती या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न श्राव्या जीवनसेठ खलाटे लाटे सूरज शिंदे फौजी आणि शर्यत अड्डा यांचा या ठिकाणी बॉम्ब पळाला आणि त्याच्यासोबत हरिश्चंद्र लक्ष्मण गोरड रावल्या ग्रुप कचरेवाडी माळशिरस यांचा पिस्टन पळाला. पिस्टन आणि बॉम्ब आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. आज संपन्न झालेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी अमोल धायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमोल धायगुडे गुरसाई सत्याहत्तर सत्याहत्तर पप्पू शेठ माने आणि माळशिरसकर यांचा देवा पळाला आणि त्याच्यासोबत देवांश अमित पाटील सुपणे पैलवान पृथ्वीराज गणेश शेठ दिमळे पी यू आशिष पाटील तोंडरे पनवेल यांची टिटवी पळाली. टिटवी आणि देवा आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी शिवराज श्रीराम पाले सदाशिवनगर शिवम डेअरी फार्म दहीगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी आज या ठिकाणी या नंद्याचं नाव चर्चेत आलं. अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला शौर्य श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे यांचा उजवीला पाहिला नंद्या आणि डावीला पाहिला शिवम डेअरी फार्म दहीगाव यांचा पाखऱ्या. नंद्या आणि पाखऱ्या आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी केले संजू ड्रायव्हर बनगर खोरीने.
आणि आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एक आणि दोन क्रमांकासाठी अटी तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी त्रिलोकाचा धनी शिवशंभो प्रसन्न मामा भाचे जुगलबंदी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भारत वळकुंदे निमगाव आणि पैलवान दत्ताभाऊ मगर यांचा सावकार पळाला आणि त्याच्यासोबत चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणिकी यांचा राजा पाहिला. राजा आणि सावकार आजच्या या सहकार महर्षी केसरी पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले अक्कू ड्रायव्हर आपसिंग कराणी.
आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील सहकार महर्षी केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब हसन मोलचे तुम्हा सुसगाव आजिशे जगताप आणि अमरशे जगताप कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा नाथसाहेब जन मोहिल धुमा सुसगाव अर्णव साळुंके स्वामी साई सचिन शेठ घरत खलाव यांचा दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आदित्य डेव्हलपर्स आदित्य शेठ जगताप आणि माजी सरपंच अमर शेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या पळाला. चिक्या आणि बकासूर आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या मैदानाचे आयोजक माननीय श्री विजय गणेश मंडळ ट्रस्ट लिमिटेड शंकरनगर अकलूज यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.